मला गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही बोलू नका, मी त्याला समज दिली. मी गप्प बसलो. म्हणलं जाऊ त्या टंकार झालेलं आहे म्हाताऱ्याला काय बोलायचं. मी चार दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काय बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. ए येडपट बुजगाव नको डल्ल, मग शाळा काढीत आहे. त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी? अरे महाराष्ट्राला कल काय घेण्या देण्याचं हे डबडं. तू थांब, एकदा आरक्षण मिळू दे, मग तुला कचकाच दाखवतो यार. तो लय दिवसाची फडफड चालली. माय बाप मराठ्यांनो, फक्त एकदा आरक्षण मिळूस तर शांततेत आंदोलन करा, त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं आता बघूच आपण बी.